पाहू शकता तुम्ही इथे छान अशी कुरकुरीत आपली कारल्याची भजी तयार आहे. तुम्ही पण नक्की अशी भजी करून खा, छान खा, छान राहा. मी तू बघ गं कारल्याची भजी कशी झालीत ती, कुरकुरीत झाले का बघ जरा.
मस्त कुरकुरीत झाले आणि कडू नाही लागत बरं का, एकदम छान झाले.
नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. आपण आज इथे करणार आहोत कारल्याची कुरकुरीत भजी, अगदी कमी तेलामध्ये आणि कमी साहित्यामध्ये. आपण इथे पहिले असं मध्ये कट करून घ्यायचं. इथे मी दोन कारली घेतलेली आहे, हे बघा पाहू शकता तुम्ही. असं मध्ये कट करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा आपण भजी वगैरे करायची असली ना आपली बटाटा भजी वगैरे का म्हणजे असं, तर इथे तुम्ही ह्या पद्धतीमध्ये किंवा सुरीनी पण असे स्लाइस करू शकता. ह्याने केलं तर पातळ होतात, तुम्ही पातळ किंवा जाड असं पण ठेवू शकतात. अशा पद्धतीमध्ये आता आपल्याला सर्व काप करून घ्यायचे. हे बघा इथे अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. ह्याच्यावरती असं मीठ सर्व चोळून घेतलं का त्यावरती आपल्याला थोडं लिंबू पिळायचं आहे. हे बघा आता तुम्हाला लिंबू नसेल आवडत तर तुम्ही नका पिळू, पण लिंबू पिळलं ना तर एकदम मस्त छान कुरकुरीत होतात भजी. असं सर्व लिंबू असं चोळून घ्यायचं. ते बघा मसाल्यातल्या डब्यातला चमचा आहे, इथे पाव चमचा अशी हळद घेतली. हळद मीठ असं चांगलं चोळून घ्यायचं. सर्व दहा मिनिटासाठी बाजूला ठेवून देऊया ना. आपल्या कारल्याला पाणी पण सुटलेलं आहे आणि मी यातल्या अशा बिया काढून घेतलेल्या आहेत. आपण इथे जिरे पावडर घेतोय पाव चमचा, धने पावडर, थोडं हिंग, थोडा गरम मसाला, घरगुती लाल तिखट, डाळीचं पीठ घेतोय, बेसन पीठ दोन चमचे, हे बघा चमचा तांदळाचं पीठ. आपण आता हे सर्व असं मिक्स करून घेऊया. आधी आपण मीठ लावलं होतं ना कारल्यांना, तर आता थोडंच मीठ आपण इथे घेणार आहोत. तर इथे मी थोडंसं असं किंचितसं मीठ घेते, जास्त नाही, नाहीतर खारट व्हायचं ना. आता काय करायचं, आपण हे सर्व असं एकजीव करून घ्यायचं आहे. चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पूर्ण बघा, स्किप करू नका. त्याला एक लाईक जरूर करा. आपण इथे पाण्याचा वापर केलेला नाहीये. का कारल्याला जे पाणी सुटलं होतं ना, आपण मीठ आणि हळद लावलं होतं, तर कसं कारल्याला पाणी सुटतं ना, त्या पाण्यामध्येच आपण इथे सर्व हे मसाले वगैरे लावून घेतलेला आहे. तर पाण्याचा वापर इथे केलेला नाहीये. आणि आपल्याला कमी तेलामध्येच फ्राय करायचं आहे. इथे कमी तेलामध्ये आणि चवीला छान आणि कुरकुरीत असे चांगल्याची भजी चांगली होतात कुरकुरीत. हे तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. आपल्याला डीप फ्राय नाही करायचं आहे, आपल्याला शॅलो फ्राय करायचं आहे. हे बघा असे पातळ पातळ याच्यामध्ये मी स्लाइसमध्ये कट केलेले आहेत कारलं.
आणि एक एक करून अशा आपल्याला फोडी ठेवायच्या आहेत. न खाणारे पण आवडीने खातील. लहान मुलं कसं कारली खात नाही ना, लहान मुलांना ते कडू लागतं कारलं, पण तुम्ही अशा पद्धतीत जर करून खाल्लं ना तर अजिबात कडू लागणार नाही आणि मुलं आवडीने खातील. तर तुम्ही नक्की ही पद्धत वापरून कारले फ्राय करून बघा, खूप छान लागतात, अजिबात कडू लागत नाही. न खाणारे सुद्धा आवडीने खातील. एक बाजू चांगली होऊन द्यायची आणि मग असं पलटी करायचं. हे बघा, तुम्ही एकदा अशा पद्धतीमध्ये करून बघा, खूप अशी कुरकुरीत होतात छान आणि अजिबात कडू लागत नाही. ती ना कारल्याची एक बाजू चांगली होऊन द्यायची. बघा आपण काही डीप फ्राय केलेलं नाही तरी पण कसे कुरकुरीत झाले बघा. आपण एक एक काढू, असे एक एक करून आपण प्लेटवर काढून घेऊयात. हे बघा, तुम्हाला नुसतं असं दाखवतानाच कळतं ना, जाणवतं ना, बघा कसे कुरकुरीत झाले ते. हे बघा, हे बघा, इथे बघा साईडला असं थोडेसे करून घेतलेले आहेत कारले आणि आता इथे मी थोडं तेल घेतलेलं आहे. तर इथे एवढे अजून कारल्याच्या स्लाइस राहिलेल्या आहेत. तर आता आपण एक एक करून हे पण पॅनवरती सोडूयात. हे बघा, अशी कारली आपण इथे फ्राय करून घेऊयात. बघा इथे आपली कुरकुरीत भजी अशी तयार झालेली आहेत, ते पण कमी तेलामध्ये आपण शेलो फ्राय केलेली आहेत, डीप फ्राय नाही केलेली आहेत. तर बघा किती छान अशी आपली इथे भजी तयार झालेली आहेत.